Good morning. मी पूनम आपले सर्वांचे स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचा छान असा विहाचा हा नाश्ता आहे. त्यानंतर मी घेतला गरमागरम चहा. त्यानंतर झाली दिवसाची सुरुवात. विहा ABCD आणि 1 2 3 4 लिहित होती. घरामध्ये खूपच थंडी वाटत होती, त्यामुळे आम्ही उन्हामध्ये थोडा वेळ बाहेर बसलो. पहिले नेल्स दाखव तुझे. असे कर, दाखव माझ्या हातावर हात ठेव, इथं ठेव खाली. छान बनले. छान केलं का?
Thank you.
दाखव इथं, दाखव ना इकडे ना, दाखव, उचलून दाखव आता. छान केला ग.
दुसरे.
हे काय टाकलं याच्यात?
बटाटे, वाटाणे, कोबी, गाजर.
हम्म.
एव्हरेस्ट बिर्याणी मसाला थोडासा,
एव्हरेस्ट बिर्याणी मसाला,
अद्रक लसूणची पेस्ट.
अद्रक लसूणची पेस्ट.
एक दोन मिरच्या टाकायच्या. टोमॅटो, थोडे टोमॅटो,
चवीनुसार तिखट, मसाला,
मसाला, हळद,
हळद,
वाटाणे, कोबी, बटाटे, गाजर. आपल्याला जे आवडते ते घालू शकता. तांदूळ धुवून टाकले. मीठ.
अरे वा, मी तिकडे असताना हे मम्मी तळत होती. मी खाणार नव्हती मम्मी, मला माहिती आहे मला हे चालत नाही. किती मनावर कंट्रोल करावं लागणार आहे. हे माझं फेवरेट.